भारताचं कर्ज वाढल्याची चिंता युएनच्या अहवालातून वर्तवण्यात आली आहे. राज्यात पार्किंग धोरणासाठी जपानी पॅटर्न राबवला जाणार आहे. चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारीला बँका बंद राहणार आहेत का? सीमेवरील कुंपणाला टीयूएनचा विरोध आहे. पालिकेच्या सीबीएसई, आयसीएसई बोर्डासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. डीएसपी मोहम्मद सिराजला पोलीस खात्यातून किती पगार मिळतो? हिमेशवर डायलॉग चोरल्याचा आरोप झालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज दहा जानेवारी, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे भारताच्या कर्जाबाबत चिंता वाढवणारी. दक्षिण आशियामधील सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून भारताच्या देशांतर्गत ढोबळ उत्पन्नात दोन हजार पंचवीसमध्ये सहा पूर्णांक सहा टक्क्यांनी वाढ होईल. खाजगी उपभोग, गुंतवणूक तसेच औद्योगिक उत्पादन आणि सेवा क्षेत्रातील विस्तार यामुळे ही वृद्धी शक्य असल्याचं भाकीत संयुक्त राष्ट्रांच्या वैश्विक आर्थिक स्थिती आणि शक्यता दोन हजार पंचवीस या अहवालात वर्तवण्यात आलंय. सरकारी कर्जामध्ये झालेल्या वाढीचे भारतासमोर मोठे आव्हान आहे. देशाच्या वित्तीय शिस्तीवर त्याचा परिणाम होण्याची चिंताही या अहवालात व्यक्त करण्यात आली आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या वैश्विक आर्थिक स्थितीच्या अहवालानुसार भारतीय अर्थव्यवस्था दोन हजार पंचवीसमध्ये सहा पूर्णांक सहा टक्के दराने वाढणार आहे. तरी बाह्य मागणीतील कमजोरी, कर्जाचे आव्हान आणि सामाजिक अस्थिरता या विकासावर परिणाम करू शकतात. याशिवाय आंतरराष्ट्रीय तणाव, युक्रेन युद्ध, पश्चिम आशियातील युद्धजन्य स्थिती आणि यामुळे इंधन आयातीवर होणारा परिणाम याचाही फटका बसू शकतो, अशी चिंताही व्यक्त करण्यात आली आहे. महागाई घटली असून दोन हजार चोवीसमध्ये कमी झालेल्या चलनवाढीचा दर दोन हजार पंचवीसमध्ये चार पूर्णांक तीन टक्क्यांपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. दोन हजार चोवीसमधील अनुकूल मान्सूनमुळे कृषी उत्पादनात वाढ झाली आहे, परंतु हवामान बदलामुळे होणाऱ्या अनिश्चिततेमुळे शेती क्षेत्रातील गुंतवणुकीवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो, याकडेही अहवालात लक्ष वेधण्यात आलंय. जागतिक व्यापारामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये तीन पूर्णांक दोन टक्क्यांनी वाढ अपेक्षित असून त्यासाठी भारताने निर्यातक्षम उत्पादनांवर भर दिलाय. स्थानिक उद्योगांना पाठिंबा देण्यासाठी धोरणात्मक पावले उचलली जात आहेत. केंद्र सरकारकडून पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणावर भांडवली गुंतवणूक केली जाते. भारताची सेवा क्षेत्र, विशेषतः माहिती तंत्रज्ञान, ई कॉमर्स आणि औषध निर्माण क्षेत्र यातील निर्यात वाढीने भारतीय अर्थव्यवस्थेला जागतिक स्तरावर स्पर्धात्मक बनवलंय.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राज्यातील पार्किंग धोरणाबाबत. राज्यात सद्यस्थितीत तीन पूर्णांक ऐंशी कोटी वाहने आहेत. राज्यात यावर्षी एकोणतीस लाख तर देशात ऐंशी लाख वाहने वाढलीत. यामुळे येत्या काही दिवसात पार्किंगच्या आणखी समस्या बिकट होणार आहेत. त्यामुळे पार्किंगच्या प्रश्नावर धोरण आणण्याबाबत चर्चा सुरू आहे. यामध्ये जपानी पॅटर्न लावणे अनुकूल आहे अशी माहिती परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांनी गुरुवारी दिली आहे. राज्यात दिवसेंदिवस वाहनांची संख्या वाढतीये, परंतु आपल्याकडे पार्किंगबाबत कोणतेही धोरण नाही. संपूर्ण मुंबईत अठ्ठेचाळीस लाखांहून अधिक वाहने आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. एका गाडीला दोनशे फूट जागा लागते. त्या गाड्यांची जागा अडवल्याने वाहतुकीवर परिणाम होतो. मुंबईत तीस ते चाळीस हजार रुपये फूट दराने जमिनीची विक्री होते, पण फुकट गाड्या उभ्या केल्या जात आहेत. अर्ध्या टक्के लोकांकडे दोन ते तीन गाड्या आहेत. मात्र हे धोरण आल्यानंतर नागरिकांना दिलासा मिळणार आहे. याबाबत भीमानवार म्हणाले की विकसित देशात वाढती वाहन संख्या कमी करण्यासाठी विविध नियम केलेत. यामध्ये काही शहरात विशेषतः सिंगापूर येथे वाहतूक कोंडी शुल्क आकारण्यात येत आहे, तर लंडनमध्ये पार्किंग शुल्क जास्त आहे. त्यामुळे लोकांना वाहन खरेदी करताना विचार करावा लागतो. तर चीनमध्ये वाहन विक्री मर्यादा लावण्यात आली आहे. तसंच जपानमध्ये आधी पार्किंग जागा घ्यावी लागते, मग वाहन घेता येतं. इतर देशांच्या तुलनेत जपानी पॅटर्न आपल्याकडे आणण्याबाबत विचार सुरू आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे बँकेच्या सुट्टीबाबत. बँक अधिकाऱ्यांची संघटना ऑल इंडिया बँक ऑफिसर्स कॉन्फेडरेशनने आठवड्यातील पाच कामकाजाचे दिवस आणि सर्व कॅडरमध्ये पुरेशी भरती यासह विविध मागण्यांसाठी चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारी रोजी देशव्यापी संपाची धमकी दिली आहे. फेडरेशनने आर्थिक सेवा विभागाच्या कामगिरी पुनरावलोकन आणि कार्यक्षमतेवर आधारित प्रोत्साहन तात्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे, ज्यामुळे नोकरीची सुरक्षा धोक्यात येते आणि कर्मचाऱ्यांमध्ये फूट पडते. कॉन्फेडरेशनने सार्वजनिक क्षेत्रातील बँकांमधील कर्मचारी, अधिकारी, संचालकांची पदे भरण्यावर आणि इंडियन बँक्स असोसिएशनमधील थकबाकीच्या समस्यांचे निराकरण करण्यावर भर दिला. ऑल इंडिया बँक ऑफिसर्स कॉन्फेडरेशनने एका निवेदनात म्हटलंय की कार्यकारी समितीने दोन दिवसीय देशव्यापी संपाचा प्रस्ताव ठेवला आहे, जो चोवीस पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नियोजित आहे. गरज भासल्यास आणखी कठोर पावले उचलली जाऊ शकतात. या महिन्यात संपाची नोटीस मिळाल्यानंतर आंदोलनाशी संबंधित कामे सुरू होतील. वित्तीय सेवा विभागाकडून सार्वजनिक क्षेत्रातील बँकांच्या सूक्ष्म व्यवस्थापनामुळे धोरणात्मक बाबींमध्ये मंडळांची स्वायत्तता कमकुवत होत असल्याचा आरोप महासंघाने केला आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे भारत तिबेट सीमेवरील कुंपणाची. भारत तिबेट सीमेवर कुंपण उभारण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला नागालँडमधील पाच प्रमुख आदिवासींची सर्वोच्च संघटना असलेल्या the तेनिमी युनियन नागालँडने विरोध दर्शवलाय. या कुंपणामुळे नागालँडमधील आदिवासींची उपजीविका, सांस्कृतिक संबंधांवर विपरीत परिणाम होण्याची भीतीही संघटनेने वर्तवली आहे. त्यामुळे केंद्र सरकारने कुंपणाच्या निर्णयाचा फेरविचार करावा असे संघटनेचे अध्यक्ष केख वेंगुलो ली यांनी म्हटलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पालिकेच्या सीबीएसई आयसीएसई बोर्डाची. महानगरपालिका शिक्षण विभागाने शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी मुंबई पब्लिक स्कूल अंतर्गत येणाऱ्या C B S E, I C S E, I G C S E, I B मंडळाच्या शाळेतील प्रवेश प्रक्रियेला सुरुवात केली आहे. यंदा एकूण बाराशे बेचाळीस जागा रिक्त असून त्या भरण्यात येत आहेत. दर्जेदार शिक्षणासाठी पालकांनी वेळेत अर्ज करावेत असे आवाहन शिक्षणाधिकारी सुजाता खरे यांनी केलंय. अभ्यासक्रमाच्या शाळांमध्ये प्रतिवर्षी ऑनलाईन पद्धतीने प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येते. या अनुषंगाने सद्यस्थितीत सुरू असणाऱ्या अठरा सीबीएसई व I C S E, I G C S E व आय बी मंडळाची प्रत्येकी एक अशा एकूण एकवीस शाळांमध्ये नर्सरीच्या वर्गाकरता प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यंदा दिनांक एक जानेवारीपासून पंधरा जानेवारीपर्यंतच्या कालावधीत ही प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारतीय वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराजची तेलंगणा पोलिसात डीएसपी पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, मोहम्मद सिराजला तेलंगणा पोलिसात डीएसपी म्हणून किती पगार मिळतो? याशिवाय इतर कोणत्या सुविधा उपलब्ध आहेत? तेलंगणा पोलिसांमध्ये डीएसपी म्हणून मोहम्मद सिराजचा पगार अठ्ठावन्न हजार ते सव्वा लाख रुपयांपर्यंत आहे. याशिवाय त्याला घरभाडे, वैद्यकीय तपासणी आणि प्रवासासाठी भत्ताही मिळतो. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे हिमेश रेशमियावर झालेल्या आरोपाची. बॉलिवूड गायक आणि अभिनेता हिमेश रेशमिया आपल्या आगामी चित्रपट बॅडेस रविकुमारमुळे सध्या प्रचंड चर्चेत आहे. या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झालाय. मात्र हा ट्रेलर जितका लोकप्रिय ठरलाय तितकाच तो वादग्रस्तही ठरलाय. ट्रेलरमधील एका डायलॉगवरून हिमेशवर भोजपुरी अभिनेता पवन सिंगचा डायलॉग चोरल्याचा आरोप करण्यात आलाय. ट्रेलरमधील दोन मिनिटे सोळा सेकंदाच्या दृश्यात हिमेश म्हणतो, कुंडलीत शनी, घीच्या सोबत हनी आणि रवी कुमारशी दुश्मनी सेहत के लिए हानिकारक है. हा डायलॉग प्रेक्षकांनी प्रचंड पसंत केलाय. तरी पवन सिंगच्या चाहत्यांनी दावा केला आहे की पवनने हा डायलॉग आपल्या एका भोजपुरी चित्रपटात आधीच वापरला होता. या आरोपांमुळे सोशल मीडियावर हिमेशच्या चाहत्यांमध्ये आणि पवन सिंगच्या फॅन्समध्ये वाद निर्माण झालाय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.